जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं?
प्रवीण गायकवाडांवरती झालेला हल्ला हा कशा पद्धतीने तुम्ही बघताय? कारण की सातत्यानं प्रवीण गायकवाड यांच्यावरती पाळत ठेवली जाते,
असं आहे की सातत्याने सा-, सा-, सहा महिने त्यांच्यावर पाळत ठेवली गेली. माझा प्रश्न एवढा आहे, हा माणूस येणार आहे तर पोलीस काय झोपले होते काय? तुम्ही दिसतं कसा हल्ला केलाय? मला जर वाटतं की त्याचे कार्यकर्ते थोडेसे पुढे आले नसते तर त्याची विकेटच होती, विकेट. आणि कोण कोण मारतंय, काय त्यांचा विचारांशी संबंध? हा विचारांची लढाई आहे ना. हे अर्बन नाझी आहेत, अर्बन नाझी. नाझी कशातनं जन्माला येतात? तर लोकांवरती पकड निर्माण करण्यासाठी दंगल करायची. आणि शहरीकरणाचा मुख्य हत्यार, शहरीकरणाचं राजकारण ताब्यात घेण्याचा मुख्य हत्यार हा दंगल असतं. दंगलीच्या माध्यमातून समाजात भय तयार करायचं आणि भयाच्या माध्यमातून राज्यव्यवस्था, हे जे हिटलरनी केलं होतं तेच आपल्या देशामध्ये सुरू झालंय. महाराष्ट्रात तर आता उघडपणाने दिसायला लागलंय.
परंतु कार्यकर्ता भाजपचा आहे, कार्यकर्ता भाजपचा आहे.
अहो, झुंडशाही म्हणजेच फॅसिझम, धर्म आधारित राजकारण म्हणजेच फॅसिझम. का आता हे लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट ज्याला तुम्ही म्हणता, हे राईट एक्स्ट्रीमिस्ट नाही आहेत? कसले लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट आहे? लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट करता, हे राईट एक्स्ट्रीमिस्ट आहेत. हा अर्बन नाझी, हे अर्बन नक्सल सोडावं, ते सापडील तरी, सापडतील तरी. अर्बन नाझी तर मंत्रालयात आहेत सगळे.
चंद्रशेखर चंद्रशेखर बावनकुळे यांची नुकतीच तुम्ही भेट घेतली, जो काही प्रकार विधानभवनात घडला, तुमचा कार्यकर्ता ऋषी टकले होता अशी पण माहिती समोर येते. नेमकं सत्य काय आहे, काय म्हणाल तुम्ही या सगळ्या प्रकरणाबाबत?
बघा, विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. याचं अतीव दुःख अ, विधानसभेचा सदस्य म्हणून मला आहे. मी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती हे आवार पूर्ण त्यांच्या अंतर्गत असल्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि याविषयी आमचे सगळे नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून मी तुमच्याशी सविस्तर बोलतो.
अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की, ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे. ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेच्या आहात, असंच मी म्हणेन.
या ठिकाणी माननीय अध्यक्ष विधानसभा आणि माननीय सभापती विधान परिषद यांच्या अंतर्गत हा सगळा परिसर येतो. त्यामुळे माननीय अध्यक्षांनी आणि सभापतींनी याची गंभीर दखल घ्यावी आणि या संदर्भात जी काही कडक कारवाई आहे ती कडक कारवाई माननीय अध्यक्षांनी करावी, अशा प्रकारची विनंती मी त्यांच्याकडे केलेली आहे. लोक जमा होतात आणि मारामारी करतात, हे या विधानसभेला शोभणारं नाही.